अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. हॅलो, मी Priyanka. Welcome back to Priyanka's all content. पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आहे दत्त जयंती. दत्त जयंतीनिमित्त अनेक स्वामी भक्त, दत्तभक्त स्वामी समर्थ चरित्र, स्वामी समर्थ महाराजांची स्वामी चरित्र सारामृतची सेवा असेल, तारक मंत्र असेल, अकरा मई श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप असेल, ही सेवा बऱ्याचशा लोकांनी चालू केली आहे किंवा चालू करणार आहेत. दत्त जयंतीनिमित्त गुरुचरित्र पारायण असेल, हे सुद्धा सर्वजण करतात. पण प्रत्येकालाच गुरुचरित्र पारायण करणं जमत नाही. काहींना संसारिक अडचणी असतात, जॉब असेल, लहान बाळ असेल तर करायला जमत नाही. पण प्रत्येकाची इच्छा असते की आपल्या आयुष्यामध्ये आपण एकदा तरी गुरुचरित्र पारायण करावं. तर मी एवढंच सांगेन की प्रत्येकाने आपल्या आयुष्यामध्ये एकदा तरी गुरुचरित्र पारायण करून त्याचं पुण्यफळ प्राप्त करून घ्यावं. कारण गुरुचरित्र पारायण हे करायला थोडंसं कठीण जातं, त्याचे नियम पाळायचे असतात आणि ते व्यवस्थित पद्धतीने आपल्याला ते करावं लागतं. पण जर हे गुरुचरित्र पारायण तुम्ही व्यवस्थित विधिवत पद्धतीने नियमांनी केलं आणि श्रद्धेने केलं तर त्याचा अनुभव तुम्हाला आल्याशिवाय राहत नाही. इतका प्रभावी गुरुचरित्राचा हा ग्रंथ आहे. त्यामुळे गुरुचरित्र पारायण हे प्रत्येकाने आपल्या आयुष्यात एकदा तरी करावं. जो व्यक्ती नशिबान असतो ना, तो मुळातच गुरुचरित्र पारायण करतो आणि मुळातच गुरुचरित्र पारायण करण्याला नशीबवान व्यक्ती लागतात. तर प्रत्येकाने आपल्या आयुष्यात एकदा तरी गुरुचरित्र पारायण करण्याचा प्रयत्न करायलाच हवा. पण ठीक आहे, तुम्हाला अगदीच कसलाच वेळ नाही आहे, पण गुरुचरित्र पारायण करण्याचं जे पुण्यफळ आहे ते प्राप्त करायचे, तुमची इच्छा पूर्ण करायची आहे, संकटं दूर करायची आहेत, मग तुम्ही त्यासाठी गुरुचरित्र पारायण करणं तर तुम्हाला जमत नाही, मग त्यावरती दुसरी काही सेवा सांगू शकाल का ताई, असा प्रश्न अनेकांचा असतो. तर बघा, जरी तुम्हाला गुरुचरित्र पारायण करणं जमत नसेल तर तुम्हाला मी आज एक छोटीशी सेवा सांगणार आहे. ही सेवा केल्यामुळे तुम्हाला संपूर्ण गुरुचरित्र पारायण करण्याचं जे पुण्यफळ आहे ते प्राप्त होणार आहे. तर ज्यांना शक्य आहे त्यांनी गुरुचरित्र पारायण नक्की करा, पण ज्यांना नाही शक्य त्यांच्यासाठी ही आजची सेवा. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, ज्यांना गुरुचरित्र पारायण करण्याचा करण्यासाठी थोडासा सुद्धा वेळ नाहीये त्यांनी एकश्लोकी गुरुचरित्र पठण करायचं आहे. एकश्लोकी गुरुचरित्र हे चार ते पाच लाईनचं आहे, याला जास्त वेळ लागत नाहीये. तुम्हाला काय करायचं आहे, जर तुम्ही ही सेवा पंचवीस नोव्हेंबरपासून सुरू केली तर पंधरा डिसेंबरपर्यंत एकवीस दिवसांची ही सेवा तुम्ही संकल्प करून करू शकता किंवा तुम्ही अकरा दिवसांची सेवा संकल्प करून करू शकता की जेणेकरून तुमचा अकरावा दिवस हा दत्त जयंतीला आला पाहिजे. अशा प्रकारे म्हणजे तुम्ही एकवीस दिवसाची, अकरा दिवसाची तुमच्या यथाशक्ती ही सेवा करायची आहे. ही सेवा करत असताना तुम्हाला सर्वात आधी संकल्प करायचा आहे. संकल्प कसा करावा हे तुम्हाला माहिती आहे. देवासमोर बसा, एक दिवा प्रज्वलित करा, महाराजांना मुजरा करा, तिथे बसून तुम्ही संकल्प करा की तुम्ही तुमच्या कुठल्या अडचणीसाठी एक श्लोकी गुरुचरित्र पारायण करत आहात. मग त्यानंतर तुम्हाला एक श्लोकी गुरुचरित्र पठण करायचं आहे. तुम्ही ही सेवा दिवसभरात कधीही करू शकता, सकाळी, संध्याकाळी, दुपारी. फक्त दुपारी बारा ते साडेबारा या वेळेत करू नका, कारण ही दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असते. ही वेळ सोडून तुम्ही कधीही ही सेवा करू शकता तुमच्या वेळेनुसार.
फक्त वेळ तुम्ही कसं करा की आज जर तुम्ही सकाळी केलंय तर तुम्ही सकाळचीच वेळ फिक्स करून ठेवा. मग एकवीस दिवस अकरा दिवसांची सेवा करत असताना हा जो एकश्लोकी गुरुचरित्र आहे, हा जो एकश्लोकी गुरुचरित्र आहे हा तुम्हाला दररोज अकरा वेळा पठण करायचा आहे. दररोज अकरा वेळा एकश्लोकी गुरुचरित्र पठण करा, महाराजांना मुजरा करा, नमस्कार करा, तुमची प्रार्थना दररोज महाराजांना सांगा आणि त्यांचा आशीर्वाद प्राप्त करून घ्या. जो व्यक्ती, जो भक्त मनापासून आणि श्रद्धेने एकश्लोकी गुरुचरित्र पठण करतो त्याला अनुभव आल्याशिवाय राहत नाही, त्याची इच्छा पूर्ण होते आणि संकट दूर होते. तर हा जो एकश्लोकी गुरुचरित्र आहे हे मी तुम्हाला स्क्रीनवरतीही फ्लॅश करून दाखवतीये आणि एकदा बोलून बोलून पण दाखवतीये. दत्ताचा अवतार झाला कलियुगी श्रीपाद पीठापुरी, त्यामागे दुसरा नृसिंह सरस्वती कारंजा ग्रामांतरी, तीर्थे हिंडत पातला भिल्ल वर्तचिये संगमा, तेथुनी मठ गाणगापुरी वसे वारी दिनांचे श्रमा. तर हा तुम्हाला स्क्रीनवरतीही फ्लॅश होणार आहे. अकरा वेळा तुम्ही दररोज पठण करा, ही सेवा करून पहा, तुम्हाला संपूर्ण गुरुचरित्राचं पुण्यफळ तर प्राप्त होणारच आहे आणि तुमच्या सर्व समस्या सुटून इच्छापूर्ती होणार आहे. दुसरी गोष्ट, ज्यांना नाही पठण करायला जमत त्यांनी मोबाईलवरती श्रवण केला तरीही चालेल. तर झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी अर्पण करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. श्री स्वामी समर्थ. Bless you all.